राज्यात महायुतीचे सरकार येणार व भाजपचाच मुख्यमंत्री होणार -नवनीत राणा. राज्यात महायुतीचे सरकार येणार व भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार यात काही शंका नाही व 26 तारखेला महायुती सरकार शपथ घेणार असा मोठा दावा माजी खासदार व भाजपा नेत्या नवनीत राणा यांनी केला आहे. तसेच अमरावती जिल्ह्यात सर्वाधिक महायुतीचे आमदार विजयी होतील यात दर्यापूरमधून रमेश बुंदिले हे विजयी होतील असाही दावा नवनीत राणा यांनी केला आहे. शंकरनगर येथील मतदान केंद्रावरून त्या बोलत होत्या.
आज महाराष्ट्राचं पूर्ण भवितव्य ठरणार आहे. निवडणूक फार महत्वाची आहे. कसं वाटतं तुम्हाला?
100% शुअर आहे, महायुतीची सरकार येणार आणि भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री बनणार, त्याच्यामध्ये कोणीही कोणालाही शंका नाही आहे. अफवा कोणतीही कोणी उठवो, पण महायुतीची सरकार आणि भारतीय जनता पार्टीचं मुख्यमंत्री या महाराष्ट्रात येणारी 26 नोव्हेंबरना शपथ घेणार आहे, एवढा मी तुम्हाला सांगू शकते. आणि माझी अमरावतीमध्ये माझा पराभव झाल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीने मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून काम केलं, आज रवीजींच्या बडनेरा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून पाना या चिन्हावर ते उभे आहे आणि लोकांचा प्रेम, उत्साह, महिलांचा प्रेम, लाडकी बहिणा आणि त्यांचे आई म्हणून जे गेल्या 15 वर्षापासून त्यांच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देतात आहे, तर रवीजींचंही निवडून येणं हा निश्चिंत आहे. बुंदिले साहेब दर्यापूर मतदारसंघाचे सज्जन व्यक्ती, अनुभवी व्यक्ती, शिकलेले सवरलेले व्यक्ती आणि सगळ्यांना घेऊन चालणारे व्यक्ती असे आमचे बुंदिले साहेब. आणि मेलघाट हे भाजपची सीट येणार आहे. जेवढी मेजॉरिटी मागे 2019मध्ये एकही सीट नव्हती BJPची, यावेळीस तुम्हाला चित्र अमरावती जिल्ह्यामध्ये हा वेगळं दिसणार आहे. आणि राहिला अमरावती मतदारसंघ, माचीस है तो मेरी अमरावती के मतदारसंघ के लोग दिया जरूर लगाएंगे इस बार.